नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, आज आपण दिवसभर डी के चॅम्पियन या ट्रॅक्टरच्या संदर्भाने असंख्य वेगवेगळे व्हिडिओज, असंख्य वेगवेगळे टेस्टिमोनियल्स आज आपण शेतकऱ्यांच्या बांधावरती आपण तयार करतो.
इकडून येणार आहे याच्यात या ना तुम्ही या ना इकडून. नाही नाही ये या त्याला हां असं ये या निशी इकडे घे.
आणि आज आपण इकडे आलेलो आहोत आणि इथे D K champion one sixty five D I हा ट्रॅक्टर सध्या मशागतीसाठी रेडी आहे आणि या ट्रॅक्टरच्या संदर्भाने आज आपण काकांशी चर्चा करणार आहोत. नमस्कार काका, स्वागत आहे तुमचं.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
तुमचं नाव काय?
माझं नाव लक्ष्मण फकीराव पराडा.
अच्छा, काका मला सांगा, हा ट्रॅक्टर तुम्ही कधी घेतलेला आहे?
याला घेऊन चार पाच महिने झाले मला.
अच्छा, पाच महिन्यापूर्वी हा ट्रॅक्टर तुम्ही घेतलेला आहे.
पाच हा पाच महिने हां.
त्याच्यावरती कुठली कुठली कामं केलेत तुम्ही आतापर्यंत?
याच्यावर लोटे आणला,
हां,
पुन्हा मोगडे, वखर, लेझर, पुन्हा पूर्ण जेवढे स त्याचे साहित्य आहे सगळे
अच्छा, बर, अच्छा, शेतीसाठी जेवढे उपयोगी काम आहे ते सगळे तुम्ही याच्यावरती केलेले आहेत.
हो पूर्ण पूर्ण आणलेलं.
बर, दुसरी गोष्ट, याला तुम्ही नांगर वगैरे लावलाय का आजपर्यंत कधी?
नाही, नांगर नाही लावला अजून.
अच्छा, बरं, हा ट्रॅक्टर नांगर ओढू शकतो का?
नाही,
तुम्हाला काय वाटतं, याची ताकद तेवढी आहे, नांगर चालू शकतो याच्यात?
ओढ ओढू शकतो ओढू शकतो आहे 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 हो चालू शकतो चालू शकतो.
बरं, रोटावेटर ज्यावेळेस तुम्ही याच्यावरती लावता त्यावेळेस काही व्हायब्रेशन्स किंवा काय तुम्हाला काय जाणवतं ह्या ट्रॅक्टरच्या संदर्भात? रोटावेटर ज्यावेळेस चालू असतो,
लोटावेटर ज्यावेळेस आपण जो दोन्ही बाजू चालतात त्याच्या, एक बाजूला माती लावतो एक एका साईजच्या आणि दुसऱ्या साईजला म्हणजे नुसतंच मोगड्या चालतो, पण ती माती स्पीडनं जास्त लांब पडल्या जाते, म्हणजे अशी जागेवर नाही पडत ती.
हम्म, हां हां, हम्म, त्याला कवर असावं असं तुमचं मत आहे का?
हां, पाठीमागून त्याला पत्राचं कवर पाहिजे त्या लोट्याला, कारण ती माती मग जागीच त्याला ते नाही तर याच्यातली ही जी माती आहे ही माती राहतच नाही.
अच्छा, हम्म
इतकी स्पीडनं माती माणूस समजा दहा फूट जरी मागं असलं तरी त्याच्यापर्यंत माती जाते ती.
हम्म, म्हणजे त्याची स्पीड जास्त आहे.
स्पीड जास्त आहे.
जनरली खूप लोकांची बोंब असते की ट्रॅक्टरला स्पीडच भेटत नाही, <laughs>
हां, याला स्पीड जास्त असल्यामुळं माती लगेच ते तासात पडून देत नाही, लगेच बाहेर पूर्ण पांगितात ते, ताकद जादा आहे.
मग त्याची ताकद जास्त आहे असं म्हणायचं तुम्हाला.
हां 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 ताकदीने चालतात,
हा, म्हणजे जे रोटा चालतोय तो खूप ताकदीनं चालतोय, मग त्याचा पीटी पीटीएम जास्त स्पीडने फिरतो.
स्पीडनं स्पीडनं. हां
बर, तर मग ही झाली समजा रोटावेटरच्या संदर्भाने.
हां
बरं, ज्यावेळेस तुम्ही एखादं हेवी वखर वगैरे याला लावता तर अशा वेळेस काही जमिनीत घुसतं का ते व्यवस्थित, का काही वेगळं वेट वगैरे तुम्हाला लावावं लागतं त्याच्यावर?
हां. तर हे जे याचं मोगड्याचं जे वेट आहे हे वेट कमी आहे, म्हणजे त्याचं पाईप थोड छोटे साईज आहे, त्यामुळे त्याचं वेट कमी असल्यामुळे ते जादा घुसत नाही.
हां हां,
त्याच्यावर आपल्याला काहीतरी एक वजन दगड किंवा माती भरून गोणी, हां गोणीत माती भरून ठेवावं लागतं, खाली जास्त जातं जमिनीत घुसतात.
दगड ठेवायला लागतो किंवा वजन ठेवायला लागतं, मग तेव्हा ते खाली जास्त दबतं, मग जमिनीतही त्याची मशागत चांगली होते.
हां हां.
बरं, तर आता हा ट्रॅक्टर घेतल्यापासून तुम्ही याच्यावरती कुठले कुठले कामं प्रामुख्याने केलेले आहेत? आता
मी जास्त माझ्याकडे झाडं आहे त्याच्यामुळे मी जास्त लोट्या जास्त वापरला.
रोटा जास्त वापरलेला आहे.
हां, जास्त लोटा वापरला.
झाडं कुठले आहेत तुमच्याकडे? काय हे झाड आहेत?
माझ्याकडं साग आहे, निलगिरी आहे, सुबाबुळ आहे, मोहुनी आहे.
पूर्ण क्षेत्र किती आहे तुमचं?
पूर्ण तेरा एकर आहे, त्याच्यापैकी सहा एकर झाड लावलेले आहे.
अच्छा, तेरा एकरापैकी सहा एकराची झाडं आहेत.
हम्म.
त्या सहा एकरामध्ये तुम्ही याला जास्त वापरलेलं आहे. तर त्या सहा एकरामध्ये आंतरमशागत तुम्ही सॉरी आंतरपीक काही घेतलेलं आहे का?
जास्त वापरलं नाही, पीक नाही, ते झाडं मोठेले आहे ना ते, वीस वीस फूट झाडं झालेले आहेत.
फक्त झा अच्छा, मोठेले झाड आहेत का? अच्छा, मग त्याच्या त्याची मशागत करण्यासाठी तुम्हाला हा ट्रॅक्टर उपयोगाचा आहे.
हां हां, त्याचे मासे ट्रॅक्टर हा उपयोगाचा.
बरं, मग आता आपण इकडे आता कपाशीमध्ये हा ट्रॅक्टर चालवलाय, तर अशी तुमचं किती ब- सात एकर उरलेलं क्षेत्र असेल ना, मग त्या उरलेल्या क्षेत्रात काय काय लावलेलं तुम्ही?
हां हां हां, उरलं क्षेत्रात त्याच्यात कपाशी आहे, काही तूर आहे.
अच्छा, तूर आणि कपाशी आहे.
हां हां, तर कपाशीमध्ये वखर आणलेला ना असा.
अच्छा, कपाशीला वखर चालतं.
हो चालतं.
बरं, तर मग अं, हा ट्रॅक्टर जेव्हापासून तुम्ही घेतला तेव्हापासून अं, तुमची अशी किती कोणत्या कोणत्या गोष्टीची बचत झाली बरं? काय काय गोष्टींमध्ये बचत झाली?
बचत हेच म्हणजे आता आपल्याकडं बैल नाही आहे, तर त्यामुळं ते एक बैल म्हणजे घेतलं म्हणजे त्याला आपल्याला चारा पाणी करावंच लागतं.
हां हां हां, त्याच दिवशी वापरायचा.
याला आपल्याला ज्या दिवशी काम आहे त्याच दिवशी डि डिझेल टाकलं म्हणजे आपलं तेवढं ती बाकीची बचत तर वाचते.
हां हां हां
आणि डिझेल टाकलं आपलं जेवढं काम आहे तेवढंच त्याला चारा लागतो समजा, नाही तर उभं असलं म्हणजे त्याला पाहायचं काम नाही.
हां, जास्त असं पाहायचं काम नाही. आणि शिवाय अं, बैलांना कसं आहे की दिवसभरातून आपल्याला एक टाइम त्यांना चारा पाणी करावंच लागतो, याला तशी गरज नाही.
हां हां, करावंच लागतं, करावंच लागतं, गरज नाही त्याची.
आणि मेन महत्त्वाचं म्हणजे बैल घ्यायला कोणी तुम्हाला लोन देत नाही, याला घ्यायला तुम्हाला लोन मिळतं.
हां, लोन लोन मिळतं, लोन मिळतं.
<laughs> बर, हा किती रुपयांमध्ये खरेदी केलेला आहे तुम्ही ट्रॅक्टर?
येऊ मी लोट्या सहित तीन लाख अकरा हजारात खरेदी केला.
तीन लाख अकरा हजारात. बरं, याच्यावरती तुम्ही पूर्ण हा कॅशने घेतला होता की याच्यावरती काही फायनान्स केलं होतं?
नाही, मी कॅशने घेतलेला आहे.
अच्छा, कॅशनेच घेतला होता. पण फायनान्सची सुविधा तुम्हाला उपलब्ध आहे याच्यावरती.
हा आहे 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 आहे.
समजा तुमच्याकडे जर का तेवढी कॅश नसेल, कमी कॅश असेल आणि अं, तुम्हाला जर का फायनान्सने घ्यायचं असेल तर फायनान्सही याच्यावरती उपलब्ध आहे.
हां हां, होतं होतं
बरं, याच्यावरती आणखी मला वाटतं अं, काही गव्हर्नमेंटच्या सबसिडी पण आहे, तर त्या त्यासाठी अर्ज वगैरे केलेला आहे?
आहे, पण मी ते सबसिडीचं केला होता मी, पण ते काही अजून ते ड्राय ड्राय लाग लागले नाही.
म्हणजे लॉटरी लागली नाही? हां, म्हणजे त्याचं कसं ड्रॉ ड्रॉ हा तो ड्रॉ लागलेला नाही, आणखी ती लॉटरी लागलेली नाही.
ते ड्रायव्हर असतं, ते ड्रायव्हर खोलतात. हां
ज्यावेळेस लॉटरी लागेल त्यावेळेस तुम्हाला अं, त्याचे काय लाख सव्वा लाख रुपये त्याचं बेनिफिट मिळू शकतं.
हां, होऊ शकतं समजा. हां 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 हां, मिळू शकतं.
तर अं, एकंदरीत आता तुम्ही हा ट्रॅक्टर वापरताय, गेली पाच सात महिने हा ट्रॅक्टर वापरताय, तुम्ही आनंदी आहात का हा ट्रॅक्टर घेतल्यापासून?
हो, आनंदी आहे, आनंदी.
म्हणजे याच्यापासून तुम्हाला जे काम करायला मिळतं ते चांगलं आहे.
हां हां, ते चांगलं आहे, चांगलं आहे.
आता नवीन जे शेतकरी बांधव आहेत आपल्या आजूबाजूला ज्यांना घ्यायचं आहे, अशांसाठी काय सांगाल बरं तुम्ही?
हां हां, अशाने माझं तर म्हणणं आहे, असे बैलजोडी जरी घ्यायला गेलं तरी चांगली जर बैलजोडी घेतली तर लाखपर्यंत घ्यावंच लागते, सहा लाख रुपये लागताच त्याला.
हम्म. लाख सव्वा लाख रुपये लागतातच. हां.
आणि त्यांच्या एक माणूस त्याच्यामध्ये गुंततोच, तर ते केल्यापेक्षा ह्या ट्रॅक्टर जर घेतला तर ते आपला तेवढा वेळ वाचतो.
हम्म.
आणि बाकी काही म्हणजे त्याला बाहेर शेड टाकणं नको, काय म्हणजे पावसा पाण्याचं त्याला वेळेवरच चारा पाणी व्हायला पाहिजे, याचा तसं काही विषय नाही आहे.
हां, वेगळं हे करणं. हम्म.
त्यावेळेस माणूस काही दुसऱ्या याच्यात बी जरी असलं बिझनेसमध्ये तरी हा ट्रॅक्टर तो शेतीपुरतं वापरू शकतो,
अच्छा, बरं. एकंदरीत आता नवीन शेतकऱ्यांनी जर का घ्यायचा असेल तर बिनदिक्कत हा घ्यायला काही प्रॉब्लेम नाही.
काही हरकत नाही, काही हरकत नाही घ्यायला.
बरं, आणखी एक महत्त्वाचा प्रश्न तुम्हाला असा विचारावा असं वाटतो मला. आता हा ट्रॅक्टर आपण अ, ओम ॲग्रो सर्व्हिसेसकडनं घेतलेला आहे, बरोबर?
हो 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 हो,
तर अ, हा ट्रॅक्टर विकल्यानंतर त्यांची सर्व्हिस कशी आहे? त्यांची सर्व्हिस तुमच्यापर्यंत पोहोचते का? काही तुम्हाला याच्या प्रॉब्लेम आले तर त्यांचे लोक येतात का, याला सर्व्हिस देतात का तुम्हाला?
हो, पोहोचते पोहोचते पोहोचते. हां हां, येतात ना, येतात ना. मला अजून वेळ नाही पडला, पण आता ते सर्व्हिसिंग तर ते आता म्हणलेच ना.
स्वतः येऊन करून जातात वगैरे.
हां हां करून हां हां, चांगले सर्व्हिसिंग.
हं? तर ओम ॲग्रोकडनं तुम्हाला याची चांगली सर्व्हिस मिळते. ठीक. तर मंडळी, अशा पद्धतीनं हा ट्रॅक्टर सध्या इकडे बांधावरती उभा आहे आणि या ट्रॅक्टरच्या संदर्भाने काकांचा खूप चांगला अनुभव त्यांनी आपल्यासोबत शेअर केलेला आहे. शिवाय हे ट्रॅक्टर कमी क्षेत्र असलेले शेतकरी किंवा ज्यांच्याकडे बैलजोड उपलब्ध नाही आहे किंवा ज्यांना बैलजोड घ्यायची आहे पण बैलजोड घेण्यासाठी पैसे नाही आहेत, कारण बैलजोड घ्यायला पूर्ण पैसे <laughs> एकदाच द्यावे लागतात, तर ह्या ट्रॅक्टरवरती अर्थसहाय्य देखील तुम्हाला उपलब्ध झालेलं आहे.
कॅश कॅश पैसे लागतात. हां हां,
फायनान्स देखील याच्यावरती होतो. शिवाय गव्हर्नमेंटकडे तुम्ही जर का याच्या अनुदानासाठी अर्ज केला असेल तर त्यावरती एक लाख पंचवीस हजार रुपयापर्यंत अनुदान देखील गव्हर्नमेंट याला तुम्हाला देतं. पण लॉटरीमध्ये तुमचं नाव येणं गरजेचं आहे, कारण लॉटरीमध्ये नाव आल्यानंतरच त्याचं अर्थसहाय्य आपल्याला भेटतं.
मिळतं.
तर या सगळ्या गोष्टी आहेत. आणि शिवाय डी के चॅम्पियन हा संपूर्ण महाराष्ट्रभर सध्या प्रचंड फेमस ट्रॅक्टर होतोय. एकतर त्याची किंमत, त्याच्यासोबत येणारे इम्प्लिमेंट जे जे आपल्याला महत्त्वाचे आहेत त्यामध्ये मग रोटावेटर आहे किंवा काही वखर आहेत, काही महत्त्वाचे इम्प्लिमेंट त्यांच्यासोबत मिळत आहेत आणि या सगळ्या गोष्टीला हँडल करतायत Om agro equipment Waluj. Mister Ashok Argade यांचं ओम ॲग्रो इक्विपमेंट ही संस्था जी आहे, जी संभाजीनगरमध्ये आहे, संभाजीनगर ते अहमदनगर रोडवरती वाळूज येथे ही कंपनी आहे आणि ह्या कंपनीमध्ये याचं मार्केटिंग, डिस्ट्रीब्युशन आणि सेल्स अँड सर्व्हिसचा शोरूम उपलब्ध आहे. यामध्ये सगळ्या गोष्टींची माहिती तुम्हाला या ट्रॅक्टरच्या संदर्भाने मिळणार आहे. शिवाय याचं कुठलंही तुम्हाला काम जर का करायचं असेल, काही स्पेअर पार्ट्सच्या संदर्भाने करायचं असेल किंवा कुठल्याही गोष्टीच्या संदर्भाने करायचं असेल तर ती सगळी माहिती तुम्हाला ओम ॲग्रो इक्विपमेंट्स अशोक आरगडे यांच्यामार्फत पुरवली जाणार आहे. अशोक आरगडे यांचा नंबर आम्ही तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतोय, शिवाय स्क्रीनिंगला स्क्रोल देखील होतोय. या ट्रॅक्टरच्या संदर्भाने कुठलीही माहिती तुम्हाला अपेक्षित असेल किंवा तुम्हाला शोरूमला भेट द्यायची असेल तर तुम्ही वाळूज येथील ओम ॲग्रो इक्विपमेंट या ठिकाणी येऊन या सगळ्या गोष्टींची माहिती घेऊ शकता. शिवाय संपर्क क्रमांकावर देखील तुम्हाला माहिती मिळू शकते. तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आवडला असेल तर निश्चितच शेअर करा. अशाच आणि यासारख्या असंख्य दर्जेदार हां ओके सॉरी काकांचं एक म्हणणं आहे ते आपण जाणून घेऊयात.
आणि माझी एक कंपनीला एक रिक्वेस्ट आहे. कंपनी कंपनी
हां सांगा.
कंपनीला माझी जे अशी एक रिक्वेस्ट आहे की जे सायलन्सर आणि जे एनकिनर दिलेलं आहे ते बाजूचं, तर याचं अंतर थोडं या ह्या साईजपेक्षा थोडं वाढलेलं आहे.
हां बर बर अच्छा,
वाढलं म्हणजे याच्यामध्ये कमीत कमी तीन इंचाचा गॅप आहे.
बर.
तो ह्यो गॅप जे खालचा जो सायलन्सरचा आणि एअर कॅनरचा जो बँड असतो याची साईज तीन इंच कमी करून याला लागून दोन्ही कोण आलं म्हणजे ते कशात गुंतणार नाही आणि कापूस मोठा झाल्यानंतर ते फाट्या त्याच्यात गुंततील तर त्या फाट्या गुंतणार नाही, ते थोडं लागून द्यावं बॅ त्याचे साईज कमी करून तेवढं त्याला दुरुस्त कर
हम्म. हा हा हा. अच्छा, म्हणजे सायलेन्सर जो इकडून इकडे येतो आणि इथून जो खाली जातो किंवा
हा वर जातो. तर याचं हे गॅप हे जास्त म्हणजे ह्या चाके चाकाच्या बाहेर तीन इंच येतो तो, इकडून तीन इंच आणि तिकडून तीन इंच, म्हणजे आपल्याला अडीच फुटात आणायचा तर त्याला साडेतीन फूट लागू राहिलं, म्हणजे इकडून तीन इंच वाढलं तिकडून तीन इंच म्हणजे सहा इंच वाढलं ते, त्यामुळं मग त्याच्यात ते झाडाला अडचण होऊन ते झाडाचे फाट्या मोडू शकतात.
हम्म.
तर ते कंपनीनं तेवढं ते दुरुस्त करावं ते बँड दोन्ही.
अच्छा, आणि शिवाय हे असे जे हुक्स आहेत हे पण हम्म, हम्म,
हां, हे जे याचं जे लॉक हे जो याचा तर तो लॉक टिकत नाही जास्त वेळ, तर तो लूज आहे ते, तर त्याला फिटिंग.
हम्म, हम्म, हम्म. या लॉकचंही त्यांनी काहीतरी करावं असं तुमचं मत आहे.
हां हां हां
तर निश्चितच हा व्हिडिओ आपण त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू आणि तुमची जी समस्या आहे ती सॉल्व्ह होईल.
वर वर करा, नाही वर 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 धरा.
अच्छा, <laughs> ते वरती के केल्यावरती लॉक होत असतं.
हां.
तर मंडळी, अशा पद्धतीनं हा ट्रॅक्टर आणि काकांचा बाईट आपण पाहिलेला आहे. तुम तुमच्या कमेंट्स आणि तुमच्या प्रतिक्रिया देखील या ट्रॅक्टरच्या संदर्भाने तुम्ही आम्हाला कळवा. आवडला असेल तर निश्चितच शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बघत राहा Marathi Express. धन्यवाद.